या दिवाळीला माझ्या पद्धतीने हा चिवडा बनवून बघा, खूप टेस्टी बनतो आणि सगळ्यात जास्त डिमांड राहील हा चिवडा खायला. एक ते दोन महिने हा असाच कुरकुरीत राहील. ज्या पण अडचणी येतात, चिवडा नरम पडतो, तेलकट झाला, टेस्टी नाही बनला, ह्या सगळ्या तक्रारी संपतील. असा सिक्रेट मसाला सांगेल ज्यामुळे मिनिटातच तुम्ही हा चिवडा बनवून तयार कराल. चला तर मग पटकन चिवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी मी इथे भाजके पोहे घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी दगडी पोह्यांचा सुद्धा वापर करू शकतात. त्यांना तुम्हाला तेलामध्ये तळून घ्यावं लागेल. या पोह्यांना मी चाळणीने गाळून घेतलेला आहे. तर इथे मी अर्धा किलो हे भाजके पोहे घेतलेले आहेत. आता आपल्याला सिक्रेट चिवडा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला अख्खे धने लागणार आहेत, बडीशेप, जिरं, काश्मीरी लाल मिरची, तुम्ही ह्याच्याऐवजी रेग्युलर मिरचीसुद्धा वापरू शकतात, हळद, चाट मसाला, तुम्ही चाट मसाल्याऐवजी आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकतात, चवीप्रमाणे मीठ, काळं मीठ. ह्याची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आहे. इथे आपला मस्त चिवडा मसाला बनवून तयार झालेला आहे. इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर मी तळण्यासाठी ही चाळणी वापरते. ह्याच्यामुळे काय होतं, सगळे शेंगदाणे जे आहेत ते एकाच कलरमध्ये तळले जातात आणि तेल जे आहे ते आपलं खराबही होत नाही. इथे बघा, शेंगदाणे आपले छान असे तळले गेलेले आहेत. शेंगदाण्यांचे असे दोन भाग दिसायला लागले का आणि थोडासा कलर चेंज झाला का आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. आता भाजलेली चण्याची डाळ, हिचाही हलकासा कलर चेंज झाला का हिलाही काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये बदाम आणि काजू हे दोन्ही एकत्रच तळून घ्यायचे. हे बघा, ह्यालाही जास्त कलर येऊ द्यायचा नाही, थोडंसंच फ्राय करून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात अजिबात ह्याचा कलर चेंज होऊ दिलेला नाहीये, पण हे छान असे फ्राय झालेले आहेत. आता किशमिश तळायचे. हे छान असे फुगले का ह्यांना लगेच काढून घ्यायचं.
आता खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घ्यायचे. यांनाही हलका ब्राऊन कलर आला का काढून घ्यायचं लगेच, जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही. असा कलर आला की हे काढून घ्यायचे लगेच. आता आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. इथे मी लसूण जो आहे तो खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचून घेतलेला होता. याला आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे लसूणसुद्धा आपला छान असा तळून झालेला आहे, तर याला सुद्धा काढून घेऊया. आता आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळताना तेल उडतं, त्याच्यामुळे हा तळताना सांभाळून तळा. कढीपत्ता आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आपण याला सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. असा आवाज येईपर्यंत कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे आपण सगळ्या वस्तू तळून घेतलेल्या आहेत आणि एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता लगेच आपण चिवडा बनवायला घेऊया. इथे आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला हे जे भाजके पोहे आहेत यांना आपल्याला परत एकदा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे फक्त. याच्यामुळे काय होईल, या पोह्यांना क्रंचीपणा येईल आणि हे जास्त काळ कुरकुरीत राहतील, म्हणून आपल्याला ह्यांना अजून थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपण चांगले यांना भाजून घेतलेले आहे. आता आपण यांना साईडला ठेवून देऊ. जे जिन्नस आपण इथे तळून घेतलेले होते तेच तेल मी इथे वापरते. इथे आपण तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हिंग घालायची आहे. ही हिंग मसाल्यामध्ये टाकायची राहिली होती म्हणून मी आता घालते. आणि जो आपण तयार केलेला आहे मसाला तो घालायचा आणि या तेलामध्ये हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. हे तेल ह्या पोह्यांमध्ये टाकून घ्यायचं आणि आपल्याला ह्याला हळूवारपणे हलवून घ्यायचं आहे. आपण पहिले पोह्यांना सगळा मसाला लावून घेतोय. असं केल्यामुळे सगळ्या पोह्यांना व्यवस्थित मसाला लागतो. जर आपण ह्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकले असते तर त्यांनाच सगळा मसाला लागला असता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे, तर सगळीकडे अशी पसरून टाकायची. इथे मी चार चमचे पिठी साखरचा वापर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये लिंबू सत्व टाकायचं आहे, म्हणजे सायट्रिक ॲसिड पावडर, आणि याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या ज्या तळलेल्या वस्तू आहेत त्या सगळ्या टाकायच्या आहेत.
आणि ह्याला हलक्या हाताने परत मिक्स करून घ्यायचं. इथे चिवडा आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये मीठ, साखर किंवा लिंबू सत्व कमी वाटत असेल किंवा अजून जास्त प्रमाणात हवे असेल तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकतात. हे बघा किती छान असा क्रिस्पी झालेला आहे आपला इकडे चिवडा. हा चिवडा तुम्ही एक ते दोन दिवसासाठी चांगला मुरू द्या, म्हणजे ह्याची टेस्ट आहे ना एकदम छान लागते. इथे आपला कुरकुरीत असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. बाजारापेक्षाही टेस्टी बनतो हा आपला चिवडा. तर एकदा हा चिवडा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. तर सगळ्यात जास्त डिमांड तुम्हाला ह्या चिवडासाठीच येणार आहे. ह्या दिवाळीला ही नवीन चिवड्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.